Good morning friends, my name is Komal. I learn in six standard. चला आव्हान स्वीकारूया अंतर्गत माझी मैत्रीण ममताने 12ही टेन्स समजून सांगण्याचं आव्हान स्वीकारलं आहे. आत्तापर्यंत तिने आपल्याला 7 टेन्स समजून सांगितले आहे. आज ती आपल्याला 8वा टेन्स समजून सांगणार आहे. चला तर आता आपण तिच्याकडून 8वा टेन्स समजून घेऊया.
Good morning friends, my name is Mamta. I learn in 6th standard. Today we will learn past perfect continuous tense. मित्रांनो, मी तुम्हाला आतापर्यंत 7 काळ समजून सांगितले आहेत. मी तुम्हाला पुन्हा एकदा त्यांची नावं सांगते. Simple present tense, present continuous tense, present perfect tense, present perfect continuous tense, simple past tense, past continuous tense, past perfect tense. आज आपण past perfect continuous tense हा टेन्स शिकणार आहोत. चला तर आता आपण past perfect tense हा टेन्स शिकूयात. Past perfect continuous tense. याचा फॉर्म्युला आहे S plus had oblique been plus V4 plus object. या काळामध्ये आज आपण वर्ब म्हणून घेऊयात. वॉकचे तिन्ही रूप, वॉकचे चारही रूप, वॉक, वॉक्ड, वॉक आणि वॉकिंग. या काळामध्ये याचा चौथं रूप लागते म्हणजेच वॉकिंग. या काळामध्ये सब्जेक्ट म्हणून वापरतात I, he, she, Rani, Raju, you, we आणि दे. चला तर आता आपण वाक्य करूया. I had been walking. मी चालत आलेली होते. He had been walking. तो चालत आलेला होता. She had been walking. ती चालत आलेली होती. Rani had been walking. राणी चालत आलेली होती. Raju had been walking. Raju चालत आलेला होता. You had been walking. तुम्ही चालत आलेला होता. They had been walking. ते चालत आलेले होते. या पुढचे मी तोंडी उदाहरण सांगते. My mother had been walking. माझी आई चालत आलेली होती. My father had been walking. माझे वडील चालत आलेले होते. My brother had been walking. माझा भाऊ चालत आलेला होता. My sister had been walking. माझी बहीण चालत आलेली होती. My teacher had been walking. माझे गुरुजी चालत आलेले होते. मित्रांनो, हा टेन्स जसा मला कळाला तुम्हालाही कळाला असेल नक्कीच. Thank you.
विद्यार्थी मित्रांनो, ममताने तिचं आव्हान स्वीकारलं आणि बघता बघता अगदी आठवा काळही तिनं तिच्या शब्दात समजून सांगितलं आहे. आजच्या या टेन्स संदर्भात आपण थोडंसं याविषयी चर्चा घेणार आहोत. हां, तुम्हाला काय वाटतं बेटा?
मला छान वाटतं. मला विश्वास आला की मी पण करू टेन्स.
हां, मी पण समजून सांगू शकते. बरं, हां, तुम्हाला काय वाटतं?
सर, ममता बरोबर समजून सांगते, फक्त त्याचा आवाज मोठा मोठा हवायला.
अच्छा, म्हणजे गुरुजीचा आवाज मोठा असायला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे. हां,
ममताने आठवा काळ खूप छान समजून सांगितला, मला पण कळाला. मला असा विश्वास आला की मी पण ममतासारखं टेन्स समजून सांगू शकते.
मग स्वीकारणार तुम्ही आव्हान?
हो.
बर, ठीक आहे, काही हरकत नाही. येणाऱ्या काळात तुम्हाला आम्ही देऊया.
सर, ममताच्या बोलण्यामध्ये काही चुका झाल्या, पण तिनं हा टेन्स खूप छान समजून सांगितला.
हा, थोड्या चुका तर होणारच. आपण संधी देतोय चुकण्यासाठी. चुकण्यासाठी संधी देतोय म्हणजे काय? चुकलं तरच शिकेल ना. हा.
ममता, तुला नव्या टेन्ससाठी खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा. हा.
सर, मला आनंद आनंद होतो की जसा मला झाला होता आनंद, तसंच मला ममताबाबत होत आहे की त्याचे चार टेन्स राहिले.
बर, हा, तुम्ही हात वर आहे तुमचा शेवटी. हा.
ममताने पुढे बी असं टेन्स शिकवावं.
हा, ममता ताईनं असाच टेन्स पुन्हा एकदा डबल शिकवावा असं त्याचं म्हणणं आहे. मित्रांनो, ममताने ज्या पद्धतीने आपल्याला आपलीच मैत्रीण आहे, तुमच्यापैकीतलीच आहे, तर ममतानं हा टेन्स समजून सांगितला, तिचे खूप खूप कौतुक. आणि ममताताई, मला पण हा टेन्स समजला. Thank you.